आता गणपतीच्या वर्गणीची वय माझ्यापाशी आहे, तर आपण कुणाकुणाकडं वर्गणी गोळा करायची?
बर, प्रथम नागरिक आपला सरपंच आहे, त्याच्याकडे पहिल्यांदा आपण जाऊ आणि त्यांच्याकडे जाऊन आपण वर्गणी पाच हजार एक रुपया घेऊ.
हा बर, बर.
पप्पा तुला काय म्हणायचं?
पाटील पण आहे शंभर एकरवाला, पाटीलला पण इच्छुर हटकू यावायचं.
शंभर एकरावाला आहे पण ते देन का?
देईन काय देईन की आपल्या गावातल्या म्हणल्यावर काय.
नक्की का? बर बर चालतंय. तुझं काय किशोर भाई काय म्हणायचं?
नाही, जे मोठी माणसं आहेत त्यांच्याकडं वाईट जास्त काढू
हो चालतंय की.
काय पोरण.
हो बरोबर
आणि हिसाब काय आपल्या वयमध्ये असतो, हिसाब आपल्या वय हिसाबाचीच वय आहे आपल्यापाशी.
बरोबर आहे बरोबर आहे.
काय
नाही पण आजकाल काय झालं या, आता आपण एक रुपयाने आलोय, बरोबर आहे ना?
हा
आपलं ते तुषार पण बाहेर गेलाय, परत दुसरा पण गडी बाहेर गेलाय, त्याच्यामुळं आपण पण एकजुटीनं काम केलं पाहिजे.
नाही
बरोबर आहे ना? पण आणि पोरांनो सगळ्यांनी आहे का नाही मोबाईलकडे लक्ष
बरोबर.
हा
कमी द्या, पण आपल्या मंडळाकडे लक्ष द्या.
हा
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
हा हम्म
मोबाईल सगळ्यांनी घरी ठेवूया.
हा सग
हा पहिलं मोबाईल आहे का नाही घरात कपाटात ठेवा आणि मग मंडळात या.
ऐक पहिला तुझा मोबाईल घरात ठेव, पेटव.
हा हम्म
हा मग दुसऱ्याला.
लका पप्या मी मोबाईलच अजून काढला नाही लका.
नाही नाही तुझा लय फोन असतो सगळ्यांना
हा माझं बघितला का फोन कधी?
तुम्ही परत येताना म्हणता फोनवर बोलता नुसत्या बाजी करता, पोरांना हे करा आणि ते करा, मग चालतं कसं?
सगळ्यांना. हा
नाही
अवघड आहे
बर ते जाऊन द्या रे
लका.
हो, सगळं केलं पाहिजे ना.
पोरांनो, पोरांनो एक मिनिट एक मिनिट ऐका तुम्ही.
ते झालेली चर्चा. चला आता,
सांगा सर.
आता ते जाऊन द्या, झालं पुढचं गंगेला मिळालं. आता हे वर्गणीचं बघा काय.
चला आता पहिलं सरपंच वाटू
चला.
आणि
हा
गावचं. हा
आपल्याला गणपतीचं मोठं जेवण ठेवायचंय, त्याच्यामुळे
दरो काय
हा
वर्गणी पण मोठी झाली पाहिजे.
हो
हा
आपल्या गावातल्या नाथाच्या पंढरीत सगळ्याकडून वर्गणी घ्यायची या.
हा कोणी असू द्या, वर्गण
दुकानदार असो, हॉटेलदार असो किंवा कोणी असो द्या, सरपंच असो, डेप्युटी असो, अध्यक्ष असो, सगळ्याकडून आपल्याला वर्गणी घ्यायची या.
वर्गणीच घ्यायची. हा
काय म्हणायचं पप्पू?
मेन कमिटीची पाच पाच हजार रुपये पोरांनी वर्गणी काढायची.
बरोबर.
बर बर चालतंय चालतंय.
चला.
चला जायचं सरपंचाकडे जाऊ आता.
चला सरपंच, चला चला. गाड्या कुठे आहेत आपली?
गाड्या काढा, चला.
आपण
पोरांनो वर्गणीला चाललोय बरं का.
ए थांबा थांबा थांबा. जर बारीला तुझे नाटक असतील पहिले तुझ्या घरनं वर्गणी पाहिजे ना आम्हाला. हा तो जर बारीनं देत नाही, फक्त देतो देतो म्हणतो.
लागा देतो की पप्पू लाका.
लय फटाफटा बोलतो ना, पहिले तुझ्या घरनं वर्गणी पाहिजे ना आम्हाला.
पप्पा लागा कधी दिली नाही असं झालंय झालंय का?
कधी जर बारीला तू कावा दिली दाखव याच्यात, फक्त याच्यात
लागा देत किशोर बाय देतो येणार देतो.
दे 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 वर्गण
दाखव तू
अरे उशीर का
दे बाबा.
फक्त मला नाव नाव दाखव.
व्हायना देतो या, पण ते कसं
चल
अरे काय काय, अरे ते व्हायचं राहून दे, ऐक ऐक व्हायचं राहून दे,
नाव कुठं आहे? नाव कुठं आहे तुझं बघ सगळ्यांच्या हिशोब.
पोरं म्हणते ती वर्गणी दे आता तू.
कशाला पोर आहे ते सगळं देतो की, पण
हा
हम्म
आजवर सरपंचाचे आणू आणि मग आमच्या घरी जाऊ.
नाही नाही तुला बोलतोय म्हणून पोरं म्हणते ती वर्गणी पहिली हेच
हा
हा
घ्यायची.
लागा देतो लागा पप्पा आहे का नाही माझ्या, आहे का नाही विश्वास?
नाही नाही तू दे वर्गणी, चल जाऊन दे.
नाही नाही
हाय का नाही पोरांना?
नाही नाही देतो देतो,
थांबा एक मिनिट, परत कवा द्यायची?
दोनच दिवस थांबा, डेलीचा पगार होतो या,
बरोबर
हा
पगार झाला की पहिले आणून तुम्हाला वर्गण देतो,
सगळे आणून द्या.
दोन दिवसांनी नाही दिली तर
मग डबल देतो, मग तर बस का. हा चला हा चला
बघा डबल बोललाय तुम्ही, सगळ्या गोष्टी डबल बोललाय बघा.
चला सरपंच.
चला सरपंच.
सरपंच चालू आहे आपण चालवा, गोंधळ कोणी करायचं नाही, व्यवस्थित वर्गणी मागायची.
बरोबर हो
काय असं?
बर बर
हा
आणि चिली पिली मध्ये कोणी काही बोलू नका,
हा
पोरांनो कालवा काय करू
बोल ना काय मध्ये.
चला.
नका आणि चपल्या खाली सोडा
कारण आपलं मंडळ आता
हा
येताना वर.
झालेलं आहे.
चला.
चला
ओ सरपंच हाय ते कोण का?
हो कोण आहे?
ओ या की सरपंच.
जका बरीच पोरं आली ती काय?
आलो
राम राम सरपंच.
हा हा राम राम
राम राम सरपंच.
राम राम.
राम राम पोरांनो.
आलतो वर्गणीसाठी.
बसा बसा आधी बसा, हे बसा
ए, पोरांनो बस बस.
बसा. ते पाणी घे रे, पाणी घे इकडं. ते तांब्या
पाणी घ्या पिले.
लय समजायला जमून आलाय का पोरं समजी घेऊन? हा
आलोय सरपंच, म्हणलं चला सरपंचाकडे वर्गणी मागायला.
बर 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 जरा आला तिला का. आणि सुरुवात केली का माझ्यापासून सुरुवात केली या?
नाही सुरुवात पहिल्यांदा प्रथम नागरिक तुम्ही सरपंच आहे.
तुम्हीच मोठा आहे, तुम्हालाच मागणार.
बर बर ठीक आहे, असू द्या असू द्या, काय असेल ते देतो वर्गणी, तुमची काळजी करणार का? हा कुठे वर्गणी अगोदर देऊ का काय थोडं अगोदर तुम्हाला विचारू?
हम्म.
नाही विचारा काय असेल.
विचारा असं ना काय
हा वर्गणी ही देतो बरोबर समधी, पण गड्या काय करा तुम्ही दु खाल्ल्या आळीचे पोरं वरल्या आळीचे पोरं समधी कुपेनं जमून आला वर्गणी मागताय, हे तुमचं एक चांगलं आहे, म्हणजे एकच गणपती बसवलाय म्हणायचं तुम्ही.
हो हो एकच.
हा काय?
हो हो बरोबर.
बरोबर आहे.
हा आणि काय करा, वर्गणी देणार आहे तुम्हाला आम्ही, पण या वर्गणीचा व्यवस्थितपणे त्याचा उपयोग झाला पाहिजे असं करा.
बोला. हा ओके
हो
हो
नाही
शंभर टक्के.
हा म्हणजे का कार्यक्रम वगैरे समजा सांस्कृतिक ठेवा.
उपयोगी झालाच पाहिजे. हो
हा
हो
ठेव ठेव की.
काय अध्यक्ष?
नाही ठेव की, कार्यक्रम मी ठेवलेला आहे बालवडा ते येतं त्याचं.
भारोडच आहे तर कीर्तन आहे.
हा घे
हा
जेवण आपलं परत शेवट
पाच हजार पाच हजार लिहि वर्गणी.
आईला सरपंचांना पाच हजार रुपये वर्गणी दिली मुलांनो,
एवढीशी सरपंच चांगलं काम केलं की.
लका टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.
ह्याच्यासाठी पाच हजार वर्गणी
बरोबर.
त्या अध्यक्ष घ्या
दिली, ध्यानात ठेवा.
हा दिशे वर्गणी घ्या.
पैसे ते ठेवा. वर शंभर रुपयाचा अजून.
मोजून घ्या मोजून घ्या अध्यक्ष.
बघू शैली मोजून घ्या. सरपंच पाच हजार
हम्म
कमी.
पप्पूकडे सगळं कामकाज दिलेलं याचं.
बर बर ठीक आहे ठीक आहे.
लेखापडे सगळे ह्यांच्याकडे आहे.
हा
सगळे लय भारी वाटलं
काय झालं मागच्या
बर का?
काका तुम्ही.
पप्पू, समजा व्यवस्थित जेवढं व्यवहार आहे ते तेवढं व्यवस्थित पा हे करायचं, लिखापडी ठेवायची, कुणाचं बोलून घ्यायचं नाही अजिबात, असं करायचं.
हा नाही नाही, आपलं हिशोब पहिल्यावानीच क्लिअर असणार आहे.
हा
काय झालं मागच्या वेळेस हिशोबात कसं गोळ झालता, त्या अध्यक्षानं वही कुठे ठेवलेली
हा
हा.
जुन्या घरात, आणि त्यात गेले भिजून.
याच्यात कसं तर हुडकून आणली आहे.
त्याच्यामुळे आम्हाला कसं वाईस कानावर काय काय गोष्टी आल्या, त्याच्यामुळे आम्ही त्या गोष्टीत भांडलो.
बर बर
आणि आता सगळे एकोप्याने सगळे पोरं आले ते
आमच्या गोट्या वाहून लय कष्ट घेतलं मंडळ
मुलांनो,
हा
चालवायला.
अ पप्पू शेठ, सरपंचांनी एवढं मोठं काम केलंय ना की पाच हजार रुपये वर्गणी दिली देणार तेव्हा
हा हा
हा.
काय.
यांची पहिलीच आरती घेऊ आपण.
हा, त्यांच्यासाठी अजून एक बार टाळ्या
शंभर टक्के.
सगळ्यांनी.
वाजवा पोरांनो.
धन्यवाद धन्यवाद. बर पोरांनो,
बर बोला.
तुम्ही गणपतीच्या मंदिरचा आपला उत्सवाचा कार्यक्रम आहे, तुम्ही व्यवस्थितपणे आता पार पाडाय पाडल्याशिवाय तुम्हाला पर्याय नाही.
हो हो
बरोबर.
आणि काय करा, तुम्ही एकजुटीनं आहे, एकजुटीनं करता ह्याच्यात बी आम्हाला चांगलं आहे.
हो.
आणि ह्याच्यासाठी तुम्हाला आमची खंबीर साथ राहील, काळजी करणार का.
बरोबर.
पैशाचं असू द्या, कुठलं काय लागायचं काय असेल गणपतीला, हा काय
धन्यवाद.
चालेल.
असेल ते समजा आम्ही द्या द्यायचा शंभर टक्के प्रयत्न करू.
चालते. ओके. धन्यवाद.
पण एक बरं अध्यक्ष, तुमचं कसं काय, तब्येत कशी आहे तुमची?
धन्यवाद.
व्यवस्थित आहे बघा, व्यवस्थित एकदम.
हा, नाहीतर बघा वर्गणी का लोकांची गोळा करायची आणि तुमच्या सुरपाट्या चालू व्हायच्या.
नाही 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 नाही, सोडून दिले सरपंच.
काका किसनरावनं खरं खरं सोडून दिले आणि त्या गणपतीच्या कामात इतकं वाहून गेले की धक्का पण लावला नाही त्या गोष्टीला.
वा वा, धन्यवाद धन्यवाद बर का.
हा, काय म्हणायचं मग, आहे का नाही?
हा बरोबर.
बरोबर आहे.
बर किशनराव,
बोला की.
काय म्हणजे तुम्हाला एकदम तुमचं वातावरण चांगले असल्यामुळं पहिल्यांदा अगोदर तुम्हाला गणपती पावलं म्हणावं लागेल.
अहो, देवाचीच कृपा.
हा, गणपतीचं स्तवनच तसं आहे.
काय आता काय करायचं, तुम्ही आम्हाला गावात राहूनच दिलं नसतं मग काय करायचं मग?
हा, नाही नाही तसं नाही हो, नाही.
नाही अजून शिवलं नाही तर बरं का,
हा
हा
त्या गोष्टीला अजिबात शिवलं नाही तर.
बरं
बोला की
हा
गोटरम, अजून बारकी पोरं ही समधी आली ती, अजून मोठी पोरं काय आलेली नाही ती.
बोला की. नाही काय झालंय आता ते कामा कारणात गुतले ती
हा
बाहेर पुण्याला मुंबईला कामाला येते ना पोरं.
कोणाचे. त्यांनी काय सांगितलंय, पहिल्यांदा वर्गणी जमा करा, तुम्ही सगळ्यांच्या घरी जावा, सरपंच असू द्या, डेप्युटी असू द्या किंवा इतर सगळ्यांच्या घरी जाऊन तुम्ही वर्गणी गोळा करा आणि नंतर काय गोष्टी लागत्या आणि त्या आम्ही येतोच तवर.
बर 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 हा
म्हणून आपलं सगळ्यांनी एकोप्याने चला म्हणलं, सुरुवात आपण केली तर पुढे चांगलं होईल.
बर बर ठीक आहे ठीक आहे. हा ठीक आहे. आता काय करायचं, सुरुवात केली का नाही इथं?
हा
हो
आता अशीच सुरुवात करा, प्रत्येकाच्या घरी जाऊन मागा, कोण आणून देणार नाही ती.
बर
हो हो
हा,
बर
नाही नाही आम्ही स्वतःहून जातोय.
प्रत्येकाच्या घरी मागून काय देतेली देतेल ते घ्यायची, लय आग्रह कुणाला करायचा नाही.
बर सरपंच, येऊ का?
हा बर बर ठीक आहे
आम्हाला अजून लय वर्गणी गोळा करायची बरं का.
चला येऊ का?
ठीक आहे. हा धन्यवाद धन्यवाद.
जेवाय तेवढ्या जेवाय.
जेवाय जेवाय.
बर बर ठीक आहे.
चला चला. धन्यवाद.
चला पोरांनो, सरांच्या घरी जाऊ, पाचशे एक रुपये वर्गणी घेऊ.
हा हा
असतील घरी सर. हा
ह्याला काय तिथं पुढे
ओ हाय का कोण?
चल,
हाय हाय.
सर
हो नाही.
वर्गणीसाठी आले आम्ही गावातल्या मंडळात. नाव काय?
मनोज चंद्रकांत पवार.
किती रुपये वर्गणी?
पाचशे एक.
आरतीला आहे मग.
हो ठीक.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
ए चला. किशन नाना, अशाप्रमाणे आपल्या मंडळाचा गणपती बसवलेला आहे. तर आता मूर्ती वगैरे एकदम आती खूप छान आहे. दुसरी गोष्ट म्हणजे डेकोरेशन वगैरे झालेलं आहे.
हो
तर आता वर्गणी तर चाललंय.
सांग की कोणी कोण दिली वर्गणी ती.
त्या दिवशी आपण सरपंचाकडे गेलो, त्यांनी पाच हजार दिले.
हो
परत ना विशाल रायते त्यांनी दोन हजार एक दिले. परत ना प्रवीण रायते दोन हजार एक दिली. परत ना समाधान गायकवाड त्यांनी दोन हजार दिले.
बर
असेच बऱ्याच वर्गणी झाल्या त्या, एक वीस एक हजार गोळा झालेल्या आहे.
बर बर.
तर आपल्याला बरंच अजून नियोजन पुढं आहे जेवणाचं किंवा कार्यक्रमाचं. तर तुझं काय म्हणणं आहे?
ते जाऊन दे. त्या दिवशी सरपंचाने पाच हजार रुपये वर्गणी दिली आपल्याला.
हो हो
हा डिप्युटी राहिलं, पाटील राहिलं, हा अध्यक्ष आहेत,
हम्म नाही घेऊ घे शंभर टक्के त्यांच्याकडून.
त्यांच्याकडनं पाच पाच हजार रुपये झालं, वीस हजार रुपये. चला देगाना करू मग.
चालतंय चालतंय, घेऊ घेऊ शंभर टक्के घेऊ.
हा
तर पाहू ते पुस्तक तर काढलंयच आपलं मंडळाचं, त्याच्यामुळं काय सगळं गोळ नाही किंवा काय नाही.
हा
हा परत ते मी काय म्हणतोय, ते ते लय गडी बोलत होता, ते कुठे गेला आधी?
मग काय ते अध्यक्ष नुसतं बोलायच्याच कामात आहे ते, मग काय ते त्या दिवशी आपल्याला हिशोब देतो देतो म्हणली, काय दिलं नाही, काय नाही काय नाही, नुसतं त्यांचाच कालवाना मार खाल्ला आपणच.
हा नाही आता दिलंय आपल्याकडे पावते पुस्तक आहे. नाही जाऊ दे, पावते पुस्तक दिलंय, सगळं दिलंय.
हा
बरं पप्पा काय म्हणायचं तुझं?
चला मग, डेपुटी राहिले ते, आबा राहिले ते, पाटील आहे ते.
हा हा त्यांच्याकडनं पाच पाच हजार वीस हजार रुपये इथंच झालं गोळा.
एक वीस हजार
चालतंय चालतंय.
हा
रुपये कमीत कमी पंधरा वीस हजार रुपये गोळा होते.
हा
हो तेच की.
मग यांना यायला जाऊ, चला वर्गणी माग.
परत ना ते केशर मंडपवाल्याला द्यायला लागते ना पैसे.
हो
नाही देव की त्याचं काय आता, काय आता झालंय वय जाऊ, आता सात आठ दिवस चाललंयच हे आपलं, आता आपलं असंच चालायचंय.
हो डेकोरेशन कसं झालंय?
एकदम ओके झालंय बघ आता, मस्त एकदम मस्त मूर्ती,
मूर्ती कशी आहे? ना ना मूर्ती कशी आणली परत? नाही नाही मूर्ती छान आहे, पसंत पडल्या सगळ्यांना.
मूर्ती छान आहे.
चालतंय बरं चला जाऊ आपण पाटलाकड आणि सरपंचाकडे.
हम्म सरपंच चला चला चला.
चला पोरं. पप्प्या लका हा बड्डे पोटी तिथं बसलेले दिसले त्या.
लका गोट्या आबा पाटील डिपुटी काय भानगड आहे एका जागेवर?
लका तिघ माळाचं म्हणी आहेत जाग्यावर गावल्या त्या गोवायलाच.
चाल गोट्या मग
काय म्हणायचं कसं नाना,
हो ना,
वावलंच पाहिजे,
पाच पाच हजाराला तरी होऊ.
चला मग.
वाव
हा आता पाहू ते पुस्तक एवढं आणलं या.
लका सोडायच्या काय यांना,
हा
हा
यांना सोडायचं ना आता ओवायचं.
मग कस
राम राम
राम राम.
पोरं कुठं आली आबा?
हे येऊ द्या जवळ तरी येऊ द्या, ते कालचं काय म्हणणं आहे काय ते ऐकू तरी आपण. आले ते काय रे गाबडे हो, काय म्हणणं आहे तुमचं?
वर्गणीला आलोय आम्ही आता.
कसली वर्गण?
आपला तरुण मंडळातला गणपती बसवलाय, एक गाव एक गणपती, बरोबर आहे नाही?
बर बर.
तर पावती पुस्तक आणलं या, म्हणलं डिप्युटी करत्यानं, पाटील करत्यानं, आबा करत्यानं वर्गणी. आता काय झालंय बघा, मागच्या वेळेस
ए मा याला वर्गणी देऊन काय पोरी पळवाय चाललंय का काय?
अरे गोट्या
ह्याचं काय नेमकं आहे काय रे काय
काय का आबा
नाही राव आबा,
याला तर दारूलाच पैसे पुरणार नाही तो वर्ग कुठल्या इथलं द्यायचं
गोट्या लगा गोट्या हे बघा आपल्याला ऐकत काढायला लागलं ते कसं करायचं?
नाही की म्हणजे तुमचं कामच तसं आहे.
हा
पहिलं गुण उदाळे ना
आल्या गावात चांगलं करा गेलं का काय तरी?
नाही नाही,
हा
आईला अवघड आहे गड्या आता.
यंदा शंभर टक्के चांगला आहे. आणि चांगलं म्हणजे
पाटील चांगले करायसाठी या क्षेत्रात ही पोरं उतरले ती या.
हा हा
मग असू द्या, मग काय नाही, पण नाहीतर असं काय खोड्या करू नका.
नाही शंभर टक्के नाही नाही खोड्या नाही, शंभर टक्के करत नाही. काय झालंय, काल सरपंचाकडे गेलतो, सरपंचानी पाच हजार एक वर्गणी दिली.
हा
बर.
तुम्ही किती देताय? कितीची पावती करू सांगा?
सरपंचाने कुठलं तर अनुदान दाखवलं असेल
बघा आपल्याला भाड्याच म्हणतात ते.
अनुदान ते आम्हाला काय माहित नाही बरं का डेप्युटी आबा, पण ते
मग काय तर. अरे आम्हाला च्या पाच लवकर सरपंच आणि इथंच पाच हजार कसं काय?
अहो हे बघा की हे वर्गणी आहे का बघा, आहे का वर्गणी?
पाच पाच हजार रुपये दिले ते, पाच पाच दिले ते सरपंचाने तर पहिली
हा
सरपंचानी पाच हजार रुपये आपल्याला वर्गणी दिली आहे.
वर्गण दिली पाच हजार.
मग तुमच्या ना काय
डेप्युटी काय तुमचं म्हणणं आहे? पाच पाच हजार रुपये वर्गण दिली सरपंचाने पहिलीच.
यांना काय पाच काय दहा
तुम्ही कमी
अभिनंदन केलंय त्यांचं आम्ही.
देतील हो. यांना काय घरातलं द्यायचंय का?
हा घरात मग काय तुम्हाला काय वाटतंय?
एखाद्या गरीबाचं अनुदान थोडं हाणलं का झालं पाच हजार असं आहे.
आणि तुम्ही कशात आहे मग?
आता तसा जर विचार करायला गेलं तर पाटील तुम्हाला सुद्धा
आता आमच्याकडे आहे का तेवढं?
काय
दोन हजार करा आणि संध्याकाळी घेऊन जावा.
बर
ठीक आहे चालेल.
आता दिली तर बरं होईल.
आता असले आते रानात आलोय मी.
पाटील तुम्ही काय केलं वर्गणीचं?
ए त्याने दारू सोडली का?
हो हो
दहा बारा दिवस सोडले पाटील दारू.
दारू सोडले, सगळं झालंय, पोरांना माहित आहे सगळी दारू सोडली.
म्हणजे गणपती पावलाय म्हणायचं,
त्या वर्षी पाहुला गणपती.
हो हो पावला, त्या वर्षी लवकरच पावला याला.
पण आम्ही वर्गणी देणार नाही.
का
का हो? काय काय म्हणणं काय
पाटलाचा असा आहे, नुसतं घोंगर वाजलं का तिकडे पाय चांगला किती पैसे उचलणार,
का? लागा लागा
हा
देवाला नाही म्हणणार. पण पहिल्यापासून पाटलाचा असा गाणं आहे.
नाही
बर बर बर.
पाटील तुम्ही राव या देवानी पोर वर्गणीला आले ती, जर पाटलानच वर्गण नाही द्यायची म्हणलं तर आमच्यासारख्याच का आहे?
बोला की. बरोबर आहे आबा, पण आमचं पोरग्याचं असं ठरलंय पैसे द्यायचं नाही तर, कारण यंदा आम्हाला डाळिंबीचाच भरपूर फायदा झालाय.
हा हा हा
पैसे दिलं की कशाला बी घाली होते ती.
हम्म.
नाही नाही पाटील, तसं काय होणार नाही. कार्यक्रम सगळे शांततेत पार पाडतात.
पाटील आमचं एक नंबर काम असतं, आम्ही तुम्हालाच म्हणतोय, नाही तर तुमचं झालंय कसं माहित आहे का?
घ्यायची उडी दिसली कोलातीन की मारायची उडी, असं काय करू नका.
अरे त्याचा विषय नाही,
काय? हम्म होय.
हो बरोबर आहे.
आपल्याला दानच करायचंय का नाही तर पोरग्याने सांगितलंय शेवटच्या दिवशी
हा
हा
पंकजच घालायचं, अख्खं जे गावाला जेवण घालायचं.
लगा लगा वा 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 कसं आहे?
ए डिपुटी, काय म्हणणं कसं आहे?
एक नंबर काम झालं बोलतो.
आणि नुसतं जेव बर का, नुसतं जेवण नाही,
बर
हा
भजन बी ठेवायचं म्हणले त्या दिवशी.
वा वा
हे ठेवायचं म्हणले आमच्यासारखी काय पळूनच मग आम्ही तिकडे बाजनाकडे.
हा मग बघा आपण करून टाकू ते.
मग
बर बर चालतंय की.
ठीक आहे चालेल.
चालतंय की मग.
डेपुटी तू येणार का नाही बसनाला मग?
बसणार नाहीच का मी आज?
त्या कणगळीला लागले म्हणून चाललोय तिकडे कटवाळा आणायला.
नाही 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 बसणार नाही.
तो लय आता यांच्या फनगाड्या पुढ नको, यांच्या वर्गण्या
का
चला वर्गणी
घे, वर्गण्या घे
चालतंय चालतंय.
कार्यक्रम
पटापट.
आता बघा
चला कार्यक्रम ठेवणार आम्ही.
चांगला ठेवा बरं का.
आबाचे दोन हजार एक केली या,
झाले
हा
डेप्युटीचे पण केली दोन हजार एक.
हा
फक्त आता ह्यांचं येणं संध्याकाळी ह्यांच्या घरी जायचं आणि
यांचं फायनल जेवण झालं.
त्यांची किती आहे वर्गणी?
वर्गणी घ्यायची. आता हे दोन हजार देतो म्हणले, हे दोन हजार देतो म्हणले.
काय डेप्युटी पाटील सरपंच कसं असं व्हायचं? सरपंचानं पाच हजार दिले तर तुम्ही दोन दोन हजार देताय.
सरपंच आहे त्यांच्या तुडीत बसून जमत का आपल्याला?
हा
बर पाटील, आयटम काय काय करताय?
जेवणाचं वय
हो हो.
काय नाही, दोन तीन पोते बाजरी दळून आणतो.
पाटील अहो दोन तीन पोती बाजरी बाजरी तळून आणून काय जागरण घालायचंय वय इथं?
काय जागरा नाही काय म्हणा,
काय पाटील?
काय राव पाटील चेष्टा लावली आमची.
आला हो हो, थांबा थांबा थांबा, गणपतीच आहे ना का?
मग काय तुम्हाला
गणपतीच आहे.
काय तुम्ही आपलं काय
कळलंच नाही त्यातलं काय कुठं आपण
अहो तुम्ही
लागला
जेवण देऊ.
सांगा,
आमच्या घंट्या हलवायला तुम्ही बी आता.
तुम्ही सांगाल ते जेवण तुपातला शिरा,
हम्म
बर
लापशी तर बघायच नको,
हम्म
बर
गुलाबजाम बी तसंच किती खाद्या माणसाने किती बी काय म्हणायचं आबा
हा तसं काहीतरी सांगा की.
बरोबर आहे की.
मग.
आम्हाला वाटलं पिठलं भाकरी करते का काय?
नाही नाही तसं तुम्ही तुमच्या पुढे मी जाणार आहे का काय?
हा
नाही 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 जाऊन चालणार नाही
तुम्ही म्हणाल ते आटम वाढवू, तुम्ही पोरांना अजिबात काळजी करू नका.
हो हो हो
गाव नुसतं कोपऱ्यापर्यंतच वाल पडणार बाहेर नसणार हो.
हा हो.
पाटील.
येऊ का? चला पाटील, चला बा. चला.
धडा मोठा केला बरं का पाटला.
मग काय तर
हा
अहो अशा कामाला गाव गाड्याच्या कामाला आपण जर ढिलं पडलं तर गाव ढिलं पडेल का नाही?
कुणी बी आंधळा सुद्धा सांगेल की गावडीला पडेल का नाही ते
काय म्हणायचं?
बरोबर आहे तुमचं.
आणि तुम्हा दोघाचा एक नाही पाटलं पटलं मला.
का?
हा
मला वाटलं सरपंचाच्या माग निम्याने राहताय कोणाटा, पण तुम्ही दोघं पुढे गेला म्हणजे.
मग आता बरोबर का जोडीला जोड मिळली का नाही? तुम्ही बैलगाडीची रेस बघितली का?
हा
मग झेंडा कवा खाली पडतो या असंच केलं आम्ही. आता काय तर बघ गवा तर त्यात शिरायचंय म्हणजे.
सरपंच तरी लागणार बरं का.
आबा डिप्युटीचा तुमचा आकडा ऐकल्यावर सरपंच डोकं खांदळाल का हो?
हा हा
लय
खांदळायला का झोपायचाच नाही आज संध्याकाळी तर तुम्ही बघ चांगलंच टेन्शन घेईल
काय म्हणायचं?
लय लय लाखाकडे जाईल, लाखाकडे सरपंच झोपणार नाही,
म्हणेल का लांबदा चांगलं ह्यांनी इस्माळ्या बैल मारतो तसं.
आणि नेहमी नेहमी तुम्हाला सांगतो एक करायचं, धार्मिक कार्यात
लाखाकडे जाईल.
हा
अजिबात आडवं पडायचं नाही, रिटर्न चालायचं, रिटर्न.
हो बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते.
हा सरपंच सुद्धा आपल्याला जडल बर का, दिलं पडणार नाही ते.
हे मग काय सांगितलंय तुम्हाला, ते ढिलाच पडत नसतो.
अहो ती पोरांना म्हणणार अजून काय आणायचंय का आणि देणार, ते बी माणूस कचा नाही.
आता ती कसं आहे का काय तर गावचा
कार्यक्रम बी मोठा ठेवणार सरपंच
ठेवणार ठेवणार
सरपंच आहे ते, आणि त्याला दिलं म्हण काय मरतोय काय त्याने दिलं म्हण.
गणपतीचा.
नाही, मी बी अनुभव घेतलाय असल्या कामात घरचं काम माग, पण असल्या कामात पुढं.
हा.
तर भाभीचं घर आहे. मागच्या वेळेस त्यांनी दीड हजार वर्गणी दिली. हा, सगळ्या कार्यक्रमात ह्यांचा सहभाग असतो. त्यांचा मुलगा बाहेर असतो, पण हे देतात आपल्या वेळेत.
ठीक आहे मग
ओ हाय का हो कोण?
हो हाय.
भाभी या,
या.
कोण आहे?
आलोय वर्गणी मागा.
कशाची? गणपतीची.
गणपतीची का?
हा
किती आहे?
या.
मागच्या वेळेस दीड हजार दिलती वर्गणी, मग ह्या वेळेस पण दीड हजार करावे. काय म्हणायचं किशना?
हम्म, बरोबर.
देतो दीड हजार, देण्याबद्दल काय नाही, जास्त देतो थोडीशी, पण कार्यक्रम नीट व्यवस्थित ठेवा तुम्ही.
हा
महिलांसाठी काय कार्यक्रम ठेवले ते?
हो आहे ना,
दांडे ठेवली, टिपऱ्या, पैठणी साडीचा आपण ते कार्यक्रम घेणार आहे.
हं. बरं बरं बरं. आणि स्वयंपाकाचं मागच्या वेळेस बघितलं, प- कशात मीठ कमी, पुढं ती अं, शिरा केलेला कच्चा.
अहो काय काय झालेलं सांगा, मागच्या वारीने एक गाबडा आलेलं इथलं आणि साखर म्हणून यानं मीठ टाकलं, त्यामुळं चूक झालेली.
हं. बाप. नाही, पण
त्याच्यामुळे त्या गोष्टी चुक.
हा,
तुम्ही अशी काळजी घ्यायला पाहिजे. तुम्ही वर्गणी गोळा करताय ना, सगळं व्यवस्थित व्हायला पाहिजे ना.
नाही नाही, सगळं व्यवस्थित आहे. जेवण फेवण सगळं व्यवस्थित चालू आहे.
बर बर बर.
काय
कर.
पण ह्या वेळेस चांगला कार्यक्रम ठेवले ते या सगळ्यांनी वर्गणी दिली या.
ठेवलं.
म्हणलं चल तुमच्याकडे यावं, दरवर्षी तुम्ही पण देताय.
हा
नाही नाही, करा की आमची वर्गणी दोन हजार करा, दीड हजार दोन हजार करा, पण कार्यक्रम व्यवस्थित ठेवा, महिलांसाठी काहीतरी करा.
दोन हजार का? बरोबर चालतंय.
चालेल चालेल.
हो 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 देताय वर्गणी.
हा हा, देतो देतो.
नाव काय टाकू?
गंगाधर थोरात. सई, ते पैशांकडे डब्यात ना. तर काय म्हणला तुम्ही, काय असं केलंय महिलांसाठी, कोणता
हो का पावती
रांगोळ
कार्यक्रम ठेवले?
दोन हजाराची पावती केली आहे रोख.
रांगोळीची स्पर्धा ठेवली आपण, पुन्हा मोदकची स्पर्धा ठेवली आहे, संगीत खुर्ची, लिंबू चमचा आणि महिलांचे पैठणी व्यवस्था आपण केली आहे.
महिलांना प्राधान्य द्या, बाकी काही नाही.
बरं चला येऊ का?
हो हो.
चला करचे अण्णाकडे वर्गणीकडे जाऊ. करचे अण्णा
हा, कशाची वर्गण?
वर्गणी गणपती.
हे गणपतीची वर्गण असते तेव्हा
का हो? अहो सगळ्यांनी
सारखं रोज उठून सारखी वर्गण वर्गण, ह्यानी मागायची वर्गण, त्यांनी मागायची वर्गण, आम्ही काय करायचं?
नाही राव,
हा,
आता पै आम्ही एक गणपती आहे फक्त गावात.
एक गाव एक गणपती बसवलाय म्हणून आलतो तुमच्याकडे.
हा,
आपण काल बी आलती वर्गणवाली वरली आळीची,
नाही नाही, गावात एकच गणपती
नाही नाही,
तुम्ही येत आहे वर्गणी,
बसवलाय.
एकच गणपती बसावला आहे.
एकच गणपती बसवलाय ना गावात आपण.
कशात
कुठनं वर्गण आणायची गोळा करून काय करायचं?
कुठलं म्हणजे आता द्यावंच लागतंय का, आता जगा संग द्यावंच लागतंय.
आपण आता गडीभर दुसरी येणार आहे ती वर्गणीला पुन्हा.
नाही नाही, कोण नाही येत,
नाही नाही नाही,
हा,
गावात एकच गणपती बसवला.
हा,
गावात फक्त एक गणपती आहे आपल्या.
किती आहे पावतील वर्गण?
एक हजार एक रुपये.
मग तुमच्यानी काय द्यायची द्या, पाच हजार
तुमचे ना काय द्या.
त्या हिशोबाने काय द्यायचंय ते द्या,
द्या, दोन हजार द्या.
आता त्यांनी मागायची त्यांनी तेवढी, तुम्ही मागायची एवढी म्हणल्यावर कसं काय वर्गान?
तुमच्या शक्तीनुसार द्या.
बर द्या, काय तुमच्या सक्त्याने द्यायची तेवढे.
नाही काय रुपये मिळणार नाही.
अहो तसं काय करताय नाना?
आ, काय वर्गान काय सारखं वर्गान वर्गान वर्गान.
गोट्या चाललो, मला काम आहे ते घरी.
नका नको येड्यावानी करू नका, आलोय.
थांबू नका.
द्या द्या द्या, काय तुमच्या द्यायचे ते.
द्या.
ठीक आहे, मा- घ्या पा- पन्नास रुपये.
पन्नास रुपये राव, हजारो हजारो पन्नास.
मग आता किती द्यायची? ह्याने मागाय, त्यांनी मागाय, ह्याने मागाय, त्यांनी मागाय, सारखी वर्गाने लागाय.
हा, असून दे ते पन्नास रुपये जाऊन दे. आणि नाव काय आहे तुमचं काका?
रतिकांत सुरकी.
हा, चला पन्नास.
बरं द्या पन्नास रुपये. बर ना ना द्या पन्नास रुपये.
हं. जरा पन्नास रुपये जरा परत मागाय नका सारखं.
बर बर, काय अवघड चालेल.
गोट्या पन्नास रुपये दिले, येऊन दे मंडळात जिरावती बरोबर.
ए नाही काय?
ए काय मग?
राहू दे, राहू दे.